सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील खासगी व सरकारी शाळा परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची विद्यार्थी व्यसनाधीन होत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी यांना निवेदन दिले याप्रसंगी मनसे नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी निवेदन देताना शासनाचे लक्ष वेधण्यासाठी गुटखा सदृश्य व सिगारेट पाकिटांची पुड्यांची माळ तयार केली स्वतः गळ्यात घालून जिल्हा माध्यमिक अधिकाऱ्यांना दिले सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील शाळा परिसरात असलेल्या पानटपऱ्यावर कडक कारवाई करावी अन्यथा मनविसेच्या वतीनं जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आम्ही पानपट्टी घालणार असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे यांनी दिला आहे यावेळी उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे रोजगार व स्वयंरोजगार रोजगार व स्वयंरोजगारचे जिल्हा संघटक गोविंद बंदपट्टे मनविसे शहर उपाध्यक्ष अनिकेत उपासे संतोष बारटक्के समर्थ माळगे अभिषेक इरकल सैपन जमखंडी सुनील जगले वैभव रंपुरे आकाश देशमुख व मनसैनिक उपस्थित होते मी अभिषेक रंपुरे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष आज आम्ही महत्वाच्या विषयावर शिक्षणाधिकाऱ्यांचा विषय वळवलेला आहे कारण सोलापुरातील अनेक शैक्षणिक संस्थांच्या परिसरात व काही शैक्षणिक संस्थांच्या कॅन्टीनमध्ये तंबाखूजन्य पदार्थ गुटखा सिगरेट असे विक्री केली जाते त्याच्यामुळं जे शैक्षणिक संस्थांमधले जे आमचे महाराष्ट्रातील जे बालक आहेत जे नववी दहावीतले आठवणी बालक आहेत ते तिथे गुटखा खरेदी करतात सिगरेट घेतात व या असे बालकांचं पूर्ण लक्ष व्यसनादींकडे ते लोक पूर्व विद्यार्थी चाललेले आहेत आणि त्याच्यामुळं त्यांचं जीवनातील भविष्य पूर्ण अंधकार होण्याच्या ह्याच्यावर आहे मग हे आज आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की तुम्ही या शैक्षणिक संस्थांच्या परिसरात जी गुटखा विक्री सिगरेट जे विकत ते ताबडतोब तुम्ही पंधरा दिवसात शाळू चालवाच्यात बंद करा नाहीतर आम्ही या शिक्षण विभागात जिल्हा परिषदच्या महाराष्ट्र सेना पानपट्टी चालू केल्याशिवाय राहणार नाही कुठे शिक्षण विभागात जिल्हा परिषदच्या आणि कुठे आता अशा अनेक शिक्षण संस्था आहेत की आता तुम्हाला ते आम्ही त्यांना सांगितले आता की तुम्हाला आम्ही ते लेखी तुम्हाला देऊ ते कुठल्या कुठल्या शैक्षणिक संस्थांमध्ये काय काय विक्री केली जाते सिगरेट तंबाकू असू दे गुटखा असू दे सगळं त्यांना आम्ही लेखी कळवणार आहे आणि त्यांचंही म्हणणं आलं की आम्ही याला शंभर टक्के आम्हाला तुम्ही चांगला विषय आमच्याबद्दल पोहोचला आणि तुमचे आभार म्हणले ते म्हणले की लवकरात लवकर आठ दिवसात कारवाई करू सगळ्या शैक्षणिक संस्थांच्या मुख्याध्यापकांना आम्ही पत्र देऊ की तुमच्या परिसरात जर गुटखा विक्री सिगेट विक्री होत असेल तर ते ताबडतोब तुम्ही बंद करा असं त्यांनी आम्हाला आत्ता आश्वासन दिलेलं आहे नंतर पानपट्टी पान या जिल्हा परिषद शिक्षण विभागात चालू करू आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं सोलापूर शहर असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातील ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत त्या संस्थांच्या शंभर मीटर परिसरामध्ये तंबाखूजन्य पदार्थ मग गुटखा असेल आशेल, सिगारेट असेल हे विकण्यासाठी उच्च न्यायालयानं बंदी केलेली आहे उच्च न्यायालयाचा आदेश असताना देखील अनेक संस्थांच्या आजूबाजूला या ठिकाणी पाणटपऱ्या असतील किराणा दुकान असतील चहा कॅन्टीन असतील या माध्यमातून तंबाखूजन्य पदार्थाची विक्री केली जात आहे हा प्रकार महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या निदर्शनाला आला आजची तरुण पिढी व्यसनदिनतेकडं जात आहे याला कुठंतरी रोख लागला जावा चाप बसावा या प्रमुख हेतूनं आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं अधिकारी सा, सा, सा साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि शाळा सुरू होण्याच्या अगोदर पंधरा जून पासून साधारणतः सोलापूर जिल्ह्यातील शाळा सुरू होत आहेत तर त्याच्या अगोदर सर्व मुख्याध्यापकांची आपण बैठक घ्यावी त्यांना बैठक घेऊन या ठिकाणी हे तंबाखूजन्य पदार्थाची विक्री बंद करण्याबाबत कारवाई करावा असं त्यांना सांगितलेलं आहे त्यांनी देखील शिक्षणाधिकाऱ्यांनी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेला सकारात्मक प्रतिसाद देऊन आपण विद्यार्थी सेना व प्रशासन दोघांनी मिळून या चांगल्या कामासाठी पुढाकार घेऊ अशा प्रकारे आम्हाला आश्वासित केलेला आहे जर अन्यथा हा प्रकार असाच कायम राहिला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या शे वतीनं तीव्र आंदोलन त्या पद्धतीनं करेल तेच आमच्या जिल्हाध्यक्षांनी आता सांगितलं त्याच पद्धतीनं तीव्र आंदोलन त्या स्वरूपातच केलं जाईल पाठटपरी जे काही तंबाखूजन्य पदार्थ आहेत त्या पद्धतीनं केलं जाईल अभिनव आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं केलं जाईल महाराष्ट्र नेनेचा